Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आणि ज्यावेळेस हे वापरलं त्यावेळेस आपला अकराशे वीस किलो माल निघाला होता.
उत्पादन क्षमता साधारणतः दुपटीनं वाढत आहे.
बत्तीसशे रुपयात आपल्याला अकराशे किलो, थोडक्यात वीस वीस अकराशे वीस किलो वांगं निघलं,
कमी खर्चामध्ये उत्पन्न जादा निघेल.
उत्पन्न जादा निघले. भरपूर प्रमाणात आहे, फुलकळी भरपूर प्रमाणात आहे, स्टेज चांगली आहे, काळोखी चांगली आहे.
असं तेजीचं बाजारामध्ये विकताना सुद्धा आपल्याला रेट ह्याचा जास्त मिळतो.
नमस्कार मित्रांनो, मी रामा ॲग्रो प्रतिनिधी नितीन सुभाष भानवसे. तर या वांग्याच्या प्लॉटला रामा ॲग्रोचे जैविक उत्पादन वापरले आहेत. या प्लॉटला अपेक्षा एंटरप्राइजेसच्या माध्यमातून आपण या मार्गदर्शनाखाली हे सुरुवातीपासून ड्रिचिंगपासून ते हार्वेस्टपर्यंत आपण हे उत्पादन वापरले आहेत. अशा प्रकारे रिझल्ट आलेला आहे, तुम्हाला तुम्ही पाहू शकता. शेतकऱ्याकडून जाणून घेऊ की कशा प्रकारे रिझल्ट आला आहे, चल पाहूया. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे निमगाव केतकीमध्ये राऊतवाडीमध्ये. अशा एका वांग्याच्या प्लॉटमध्ये असं आलो आहे की त्या शेतकऱ्याचं आपण मुलाखत घेऊ. सर, तुमचं नाव सांगा.
मी राऊत बापूराव दामू, राहणार राऊतवाडी, निमगाव केतकी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
सर, तुम्ही या वांग्यासाठी आपलं उत्पादन रामा ॲग्रोचे काय काय वापरलेत?
बायो समृद्धी पाच लिटर, बायो ज्ञानशक्ती आणि रूट मॅजिक नेमकं
हां हां ज्ञानशक्ती, रूट मॅजिक, निमकरंज. ह्याचा तुम्हाला रिझल्ट कसा वाटला?
रिझल्ट असा वाटला की ज्यावेळेस ह्याच्या अगोदर माल काढला वांग्याचा त्यावेळेस आपल्या चारशे किलोपर्यंत वांगं निघलं होतं टोटली
म्हणजे प्रोडक्ट हे द्यायच्या आधी.
द्यायच्या अगोदर.
हां,
आणि ज्यावेळेस हे वापरलं त्यावेळेस आपला अकराशे वीस किलो माल निघाला होता दुसऱ्या तोड्याला.
दुसऱ्या तोड्याला लगेच. ठीक.
असा ह्याचा रिझल्ट आहे,
उत्पादन क्षमता वाढत आहे.
म्हणजे एकंदरीत किती किलोनी म्हणजे अं, तुमचं हे वाढलं?
डबलच वाढला ना.
एकंदरीत एकंदरीत थोडक्यात शेत
हां, तुम्हाला ह्याचा रिझल्ट कसा आलाय किंवा किती उत्पन्न आलं?
एक
हे प्रोडक्ट्स वापरल्यानंतर खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट आलेला आहे. उत्पादन क्षमता साधारणतः दुपटीनं वाढत आहे. त्यामुळे चांगल्या प्रकारे भरघोस उत्पन्न शेतकऱ्याला मिळतोय आणि नफाही चांगल्या प्रकारे मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना उत्पादन घेण्यासाठी हे प्रोडक्ट वापरावेत अशी आपण विनंती करू.
पहिल्यांदा जे वापरलं होतं म्हणजे चारशे किलो ज्यावेळेस निघाला त्यावेळेस तुम्ही काय रासायनिकचा
हां, आपण रासायनिक वापरलं होतं सुरुवातीच्या वेळेस.
रासायनिक होय.
रासायनिकचा म्हणजे किती खर्च झाला होता? काय अंदाज तुम्हाला?
रासायनिक बी बरंच महाग आहे ना, सातशे वीस रुपये किलोपर्यंत बसते आणि त्याचा जसा पाहिजे तसा रिझल्ट बी मिळालेला नाही ना.
होय. हां का?
आणि ज्यावेळेस हे वापरलं आपण बत्तीसशे रुपयात आपल्याला अकराशे किलो थोडक्यात वीस वीस अकराशे आणि वीस किलो वांगं निघलं.
हं.
आणि त्यावेळेस आपण साडेचार हजाराचं मटेरियल वापरलं होतं सुरुवातीला, चारशे किलो निघलं त्यावेळेस,
चालतंय. म्हणजे डबल म्हणजे कमी खर्चामध्ये उत्पन्न जादा निघतं.
उत्पन्न जादा निघले.
होय. एकंदरीत असं ए, पीक बघून तुम्हाला काय वाटतं, म्हणजे कॅनोपी, फुलकळी वगैरे?
भरपूर प्रमाणात आहे, फुलकळी भरपूर प्रमाणात आहे, स्टेज चांगली आहे, काळोखी चांगली आहे, ग्रोथ चांगली आहे, रोगराईला बी बळी पडत नाही ना.
बरोबर आहे ना, बळी पडत.
जैविक आणि रासायनिक आणि जैविक याच्यामध्ये आता इथून पुढे तुम्हाला म्हणजे शेती कशी करावी वाटते बाबा, जैविक का रासायनिक?
जैविक पद्धतीनं जरी शे शेती करावी अशी वाटते ना आता, कारण आपल्याला रिझल्ट बी तसा आहे, आरोग्याला बी चांगला आहे ना जैविक.
मातीमध्ये काय सुधारणा झाली का तुम्ही ज्यावेळेस खालून सोडलं त्यावेळेस काय जाणवतं का तुम्हाला माती?
अं, मातीला भुसभुशीत पण आला ना चांगला.
चांगलं आलं.
हम्म.
तुम्हाला काय सर वाटतं, तुम्ही एकंदरीत आता यांची?
मला असं समाधान वाटतं की ह्या प्लॉटकडे बघून जी ह्या प्लॉटमध्ये तेजी आहे, ह्याला जी काळोखी आली आहे प्लॉटला आणि अशा पद्धतीचं ह्याला ग्लेजिंग पण बघा, तुम्ही बघू शकता किती चमक आहे ह्या मालावरती आणि वेट पण ह्याचं जास्त आहे,
हा, वेटमध्ये चांगला फरक पडला.
वेटमध्ये फरक आहे. तर असं तेजीचं बाजारामध्ये विकताना सुद्धा आपल्याला रेट ह्याचा जास्त मिळतो, दुसऱ्यापेक्षा आपल्याला दोन रुपये पाच रुपये रेट वाढवूनच मिळतोय. तर आम्ही ह्या प्रोडक्टबद्दल समाधानी आहोत.
अशा प्रकारे आपण ह्या ह्या प्लॉटला बायोसमृद्धी, बायोसृष्टी, ज्ञानशक्ती, रूट मॅजिक, निमकरंज अशा इथून पुढं आपण वारंवार आपलं आठ दिवसाला आपली व्हिजिट असणार आहे. आठ दिवसाला आपण एक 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 कॅन्ड आपण ह्या सोडत राहणार आहे. हां, एकंदरीत आता आपण हे आता शेतकरी मित्र म्हणले ते अकराशे किलो निघले, पण इथून पुढे अजून वाढत जाणार आहे. तर कमीत कमी आता ह्या फुलला तोडायला दोन दोन टनापर्यंत जातो या.
हां बरोबर.
तर ह्या तर तुम्ही ह्या औषध वापरण्यामुळे समाधान आहे का?
हां, आम्ही समाधानी आहे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.